ऊस उत्पादक शेतकऱ्यांसह समाजातील विविध घटकांसाठी अभिनव योजना आणि उपक्रम राबवून मराठवाड्यात ओळख निर्माण केलेल्या घनसावंगी तालुक्यातील समृद्धी साखर कारखान्याने गाळप हंगाम दोन हजार चोवीस चोवीसच्या अंतिम दरबा दराबाबत मोठी घोषणा केली आहे. समृद्धी साखर कारखाना उच्चांकी दराची परंपरा कायम ठेवणार असून शेतकऱ्यांच्या ऊसाला मराठवाड्यात सर्वाधिक भाव समृद्धी साखर कारखानाच असेल, अशी माहिती कारखान्याचे चेअरमन सतीश घाटगे यांनी दिली आहे. त्यामुळे घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण तयार झालंय. घनसावंगी तालुक्यातील मूर्ती फाटा ते बादली रस्त्याचं काम सतीश घाटगे यांनी स्वखर्चातून रविवारी सुरू केलं. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांशी त्यांनी संवाद साधला. ते म्हणाले, गेल्या तीन वर्षांपासून समृद्धी साखर कारखाना शेतकऱ्यांच्या ऊसाला उच्चांकी दर देत आलाय. ही परंपरा यंदाही कायम राहणार असून गाळप हंगाम दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये गाळप झालेल्या ऊसाला मराठवाड्यातील इतर कारखान्यांपेक्षा सर्वाधिक भाव समृद्धीचा असेल, असा विश्वास त्यांनी यावेळी दिला. मूर्ती फाटा ते बादली शेत रस्ता दुरुस्त व्हावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी मागणी केली होती. शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी येणारी ही अडचण समृद्धी कारखान्याने गावकऱ्यांच्या उपस्थितीत या रस्त्याचं काम सुरू केलं. या कार्यक्रमास भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव कुटुंले, ओबीसी नेते बाळासाहेब बोरकर यांच्यासह आदी पदाधिकारी, शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या जीवनात समृद्धी आणण्याचं स्वप्न संघर्षाच्या काळात समृद्धी कारखान्याला शेतकऱ्यांनी साथ दिली, म्हणून त्यांच्या उपकाराची परतफेड म्हणून मागेल त्या गावातील रस्ते करण्याची मोहीम स्वखर्चातून समृद्धी कारखान्याने सुरू केली. शेतकऱ्यांच्या कष्टावर समृद्धी कारखाना उभा आहे, म्हणून त्यांना मान, सन्मान आणि स्वाभिमान मिळवून देण्यासाठी कारखाना काम करत आहे. प्रत्येक शेत रस्ता दर्जेदार करून शेत पाणंद रस्ते मुक्त घनसावंगीचे स्वप्न माझे असून ते पूर्ण केल्याशिवाय कारखाना थांबणार नाही, असं सतीश घाटगे यांनी म्हटलंय. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.
माझ्यासाठी ऊस उत्पादक हा मतदार नाही, माझ्यासाठी तो ऊस उत्पादक शेतकरी विठ्ठल आहे. तो कोणत्याही पक्षाचा असला तरी चालल, त्याला तोच न्याय मिळेल जो न्याय समृद्धी साखर कारखान्याच्या ऊस उत्पादकाला मिळाला पाहिजे. आणि बाकीचे बी.